रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. काहीच दिवसाने, अगदी थोड्याच दिवसाने श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिना म्हटला की उत्साहाचं, भक्तीचं वातावरण आपल्या घरामध्ये सुद्धा असतं. आपल्या मनामनामध्ये अगदी भक्तीचा, नामस्मरणाचा संचार झालेला असतो. जो व्यक्ती वर्षभर कुठल्या प्रकारच्या सेवा करत नाही, साधना करत नाही, कुठल्याही प्रकारचे नियम पाळत नाही, तो सुद्धा व्यक्ती या श्रावण महिन्यामध्ये अगदी भक्त बनून भगवंताची उपासना करत असतो. कारण हा महिना इतका पुण्य पावन आहे. या महिन्यात आपण जी सेवा करू, जे व्रत करू, जी साधना करू, त्याचं दुप्पट पटीने फळ आपल्याला पदरात पडत असतं. म्हणून सर्वच जण श्रावण महिन्यामध्ये सेवा करणार आहोत. तर पंचवीस जुलै पासून ते तेवीस ऑगस्ट पर्यंत श्रावण महिना आहे. तर या दिवसामध्ये आपल्याला कोणती कोणती सेवा करायची आहे आणि महादेवाच्या पिंडीवरती कोणत्या कोणत्या वस्तू वाहिल्यानंतर कोणत्या सुखाची प्राप्ती आपल्याला होणार आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जी नवीन नवीन माहिती मी तुम्हाला देणार आहे ती पहिली तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवरती कोणत्या कोणत्या वस्तू अर्पण केल्यानंतर आपल्याला कोणत्या कोणत्या सुखाची प्राप्ती होणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्या सर्वांना माहीतच आहे, श्रावण महिन्यामध्ये चार सोमवार शिवमूठ वाहिली जाते, नाही का? त्यामध्ये तांदूळ असतील, तीळ असतील, जवस असतील आणि मूग या गोष्टी आपण चार सोमवारी प्रत्येक एक एक करून आपण वाहत असतो. याने तर आपलं कल्याण होणारच आहे, पण संपूर्ण महिनाभर जर तुम्हाला महादेवाची, भोलेनाथांची सेवा करायची असेल तर काय काय गोष्टी आपल्याला भोलेनाथांच्या पिंडीवरती समर्पित करायच्या आहेत ते मी आपल्याला सांगणार आहे. सर्वात पहिलं, आता ही जी सेवा आहे ही आपल्याला महिनाभर करायची आहे आणि तुम्ही जर महिनाभर सेवा करणार असाल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करावं लागेल. दुसरी गोष्ट, नॉनव्हेज खायचं नाही, मदिरा पान करायचं नाही, घरामध्ये अशुभ मंगल नाही का, अमंगल ज्याला म्हणतो आपण, ती कोणतीही गोष्ट बोलायची नाही, तरच आपली जी सेवा केलेली आहे ती काय होईल तर फलीभूत होणार आहे. आपल्याला दुपटीने जर आपल्याला फळ पाहिजे असेल तर सर्व नियमांचं पालन करून आपल्याला ही सेवा करायची आहे. तर तुम्ही म्हणाल फक्त सेवा करायची असं नाही, अगोदर आपलं अंतःकरण स्वच्छ करायचं नाही का. अंतःकरण कशाने स्वच्छ होईल? मल, विक्षेप, आवरण यांना बाहेर घालवावं लागेल नाही का. मग मल नावाचा जो दोष आहे अंतःकरणामध्ये तो जर गेला तर मग भगवंताची जी भक्ती आहे त्यामध्ये आपल्याला प्रेमाची निर्मिती होत असते नाही का. मल नावाचा दोष जाण्यासाठी चांगलं कर्म आपल्याला करावं लागेल. दुसरा आहे विक्षेप. विक्षेप नावाचा दोष जाण्यासाठी भगवंताचं काय करावं लागेल तर उपासना करावं लागेल. आणि आवरण नावाचा दोष म्हणजे हे जे हा जो संसार आहे हा माझा आहे, हे अज्ञान आहे आपल्याकडे. हे अज्ञान म्हणजेच हे आवरण घालवायचं असेल तर हे आवरण केव्हा जाईल? ज्यावेळी आपण भगवंताची भक्ती करू आणि साधना केल्यानंतर जी ज्ञानप्राप्ती आपल्याला होईल यातून आपल्याला काय होईल तर मोक्षाचीही प्राप्ती होणार आहे आणि आपलं अज्ञान सुद्धा दूर जाणार आहे. मग निर्मळ अंतःकरण जेव्हा होईल तेव्हाच आमचे साधू संत सांगून गेले, तुका म्हणे चित्त करावे निर्मळ येवोनी गोपाळ राहे तेथे. या हृदयरूपी मंदिरामध्ये आपल्याला भगवंताला बोलवायचं असेल तर अगोदर काय करावं लागेल? अंतःकरण स्वच्छ करावं लागेल. आणि मग अंतःकरण जर स्वच्छ झालं तर त्या हृदयामध्ये प्रेमाची निर्मिती होते आणि अशा प्रेमाने तुम्ही कोणतीही भक्ती करा, कोणतीही सेवा करा, कोणतीही उपासना करा, ती अलगद भगवंतापर्यंत जाऊन पोहोचते. म्हणून अंतःकरण शुद्ध ठेवायचं आहे महिनाभर आणि अगदी पवित्र स्वच्छतेने राहायचं आहे. आणि दररोज सकाळी एकच नियम ठरवायचा, काय? तुम्हाला ज्यावेळी पहिल्या दिवशी सेवा करता येईल, नाही का, मंदिरामध्ये जाऊन पहिल्या दिवशी ज्यावेळी तुम्ही सेवा कराल तोच वेळ ठरवायचा आहे आणि महिनाभर त्याच वेळेमध्ये मंदिरामध्ये जाऊन महादेवाच्या पिंडीवर काही ज्या मी वस्तू सांगणार आहे या समर्पित करायच्या आहेत आणि तुमची मनोकामना पहिल्या दिवशी बोलायची आहे. दररोज आपल्याला मनोकामना बोलायची गरज नाही. तर चला, कोणती वस्तू अर्पण केल्यानंतर आपल्याला काय प्राप्त होईल? सर्वात महत्त्वाचं सर्वांना माहीत असणारी जी पहिली वस्तू आहे ती आहे तांदूळ. तांदूळ जे कच्चे तांदूळ आपण महादेवाच्या पिंडीवर समर्पित करतो याने काय होईल तर आपल्या घरामध्ये जी धनाची आवक आहे ती वाढायला लागेल. मग दररोज तीस दिवसापर्यंत संपूर्ण महिनाभर तुम्ही तांदूळ अर्पण करू शकता. आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी आपण महादेवाच्या पिंडीवरती तांदूळ समर्पित करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे तीळ. तीळ जर आपण महादेवाच्या भोलेबाबाच्या पिंडीवर समर्पित केले तर याने काय होईल तर पापांचा नाश होईल. असंख्य पाप आपल्या हातून घडत असतात, म्हणून आपल्या सर्व पापांचा आपण नाश करण्यासाठी भोलेबाबांच्या पिंडीवरती काळे किंवा पांढरे तीळ अर्पण करू शकता. जवस जर तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती समर्पित केले तर आपल्या जीवनामधील ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या सुटायला लागतील, सर्व समस्या नष्ट व्हायला लागतील. सुंदरसा हा उपाय आहे. अनेक समस्या असतात आपल्या कुटुंबामध्ये, प्रपंचामध्ये, आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या आहेत. काही समस्यांचं निराकरण होतं, पण काही समस्या मात्र अशा असतात त्या काही केल्याने सुटत नाही. मग कितीही जुन्या समस्या असल्या त्याचं निरा निरसन होण्यासाठी, निराकरण होण्यासाठी महादेवाच्या पिंडीवरती आपण संपूर्ण महिनाभर जवस समर्पित करायचे आहेत. यानंतर आहे गहू.
गहू जर तुम्ही समर्पित केले, महादेवाच्या पिंडीवरती गहू जर समर्पित केले तर ज्याला संतान प्राप्ती होत नसेल, नाही का, संतान प्राप्ती जर होत नसेल किंवा पुत्र प्राप्तीची इच्छा आहे, नाही का, मुलगी आहे पण मुलगा जर घरात नसेल किंवा मुलगा आहे पण मुलगी होण्याची इच्छा असेल, नाही का, तर पुत्र प्राप्तीसाठी किंवा पुत्री प्राप्तीसाठी गहू महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला समर्पित करायचे आहेत. याने तुम्हाला संतान सुखाची प्राप्ती होईल. यानंतर आहे दूध साखर. दुधामध्ये साखर मिक्स करून, नाही का, आपण त्याला दुग्ध शर्करा योग म्हणतो, तर दुधामध्ये साखर मिक्स करून जर आपण महादेवाच्या पिंडीवर समर्पित केले, विशेषतः आपल्या मुलांनी, घरातल्या मुलांनी जर हा उपाय केला तर त्यांची जी बुद्धिमत्ता आहे ती काय होते तर तीक्ष्ण होते. जी बुद्धी आहे ती वाढीस लागते. काही काही मुलांचा अभ्यास लक्षात राहत नाही, तर त्यांच्यासाठी हा उपाय अगदीच सुंदर असा उपाय आहे. आपल्या मुलांच्या लक्षात राहत नसेल, नाही का, आता सर्वच मुलं हुशार आहे पण काही जण अभ्यासाचा कंटाळा करतात म्हणून त्यांच्या लक्षात राहत नाही, नाहीतर सध्याची मुलं खूप हुशार आहेत. मग मुलांना परीक्षेत यश येण्यासाठी किंवा त्यांची बुद्धिमत्ता प्रखर होण्यासाठी दूध साखर महादेवाच्या पिंडीवरती समर्पित करावे. यानंतर आहे उसाचा रस. उसाचा रस जर आपण भोलेनाथांच्या पिंडीवरती समर्पित केला तर याने काय होईल, तुमचे जे अनेक प्रकारचे रोग असतात आपल्याला, ते रोग तर नाहीसे होतातच होतात, पण आणखी एक दुसरी गोष्ट आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळायला सुरुवात होते, ती म्हणजे काय तर संसारिक सुखाची प्राप्ती. काही काहींना संसार करतात, नाही का, प्रपंच करतात, पण प्रपंचामध्ये कुठल्याही प्रकारचं सुख समाधान त्यांना प्राप्त होत नाही. म्हणून उसाचा रस महादेवाच्या पिंडीवरती जर समर्पित केला तर संसारिक सुखाची प्राप्ती व्हायला लागेल. म्हणून हा अतिशय सुंदर उपाय आहे आणि सर्वांनी हा उपाय पूर्ण श्रावण महिनाभर केलाच पाहिजे. यानंतर आहे मध. मध ही अशी गोष्ट आहे, गोड गोष्ट आहे, नाही का, अगदी प्रेमासारखी. जर महादेवाच्या पिंडीवरती आपण संपूर्ण महिनाभर मध समर्पित केला, नाही का, आता दुकानात मिळतो तो मध नाही, तर आपण खेड्यागावामध्ये जे मोहळ असतं त्याचा ओरिजिनल मध आणून जर महादेवाला समर्पित केला तर याने काय होईल तर प्रेमाची प्राप्ती होते. अनेक जणांना प्रेमच मिळत नाही जीवनामध्ये, नाही का. अनेक घराघरामध्ये अशी आहेत काही लोक, त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्यावर कुणी प्रेम करणारं नसतं, नाही का, माया करणारं नसतं, त्यांना आदर सन्मान देणारं कुणी नसतं. मग तुम्ही जर महिनाभर, संपूर्ण महिनाभर, श्रावण महिनाभर महादेवाच्या पिंडीवरती मधाने अभिषेक केला तर तुम्हाला प्रेमाची प्राप्ती होईल. यानंतर आहे बेलपत्र, नाही का, हे सर्वांच्याच परिचयाचं आहे, पण बेलपत्र नाही का, जर एकशे आठ बेलपत्र दररोज वाहिले संपूर्ण महिनाभर तर मोक्षाची प्राप्ती आपल्याला होणार आहे, नाही का. मोक्ष म्हणजे काय तर संपूर्ण तुमच्या आयुष्यातलं जेवढं तुम्हाला सुख पाहिजे नाही का, ते सुख पण कुठून मिळालं पाहिजे? ते सांसारिक सुख नाही बरं का, भजनानंदातून जी ब्रह्मानंदाची प्राप्ती होते त्याला म्हणतात मोक्ष. आणि तो ब्रह्मरस नाही का, ते ब्रह्मज्ञान नाही का, तो ब्रह्मानंद एकत्र आल्यानंतर जो आनंद मिळतो त्याला म्हणतात मोक्षाचा आनंद. हा आनंद आपल्याला भगवंताच्या या उपायाने मिळणार आहे. या एवढ्या वस्तू भोलेनाथांच्या पिंडीवरती आपण समर्पित केल्या. संपूर्ण महिनाभर पंचामृताने जर भोलेनाथांच्या पिंडीचा अभिषेक केला नाही का, भोलेनाथांना अभिषेक घातला तर खूप मोठं सौभाग्य आपल्याला मिळणार आहे आणि खूप मोठ्या पुण्याची प्राप्ती आपल्याला होणार आहे. आणि ही जी सर्व सेवा करत आहोत, ही सेवा करताना तुम्हाला जर तुमचा गुरुमंत्र भेटलेला असेल नाही का, तुमच्या गुरूंनी तुम्हाला मंत्र दिलेला असेल, त्या मंत्राचा तुम्हाला ही सेवा करताना जप करायचा आहे. आणि गुरुमंत्र मिळालेला नसेल तर फक्त नमः शिवाय या मंत्राचा जप करून ही सेवा आपल्याला महिनाभर करायची आहे. हे झालं काय वाहावं, पण भोलेनाथांच्या पिंडीवर कोणत्या गोष्टी वाहू नयेत हे मी आता तुम्हाला सांगते. सर्वात पहिली वस्तू आहे तुळस. तुळस ही भगवान विष्णूला प्रिय असल्यामुळे नाही का, भगवान विष्णूची ती पत्नी मानल्यामुळे तुळस महादेवाला चालत नाही, म्हणून ती वाहायची नाही. दुसरी गोष्ट आहे केतकीचं फुल नाही का, केवड्याचं फुल महादेवाला चालत नाही. तिसरी गोष्ट आहे जास्वंदाचं फुल नाही का, किंवा कुठलंही लाल प्रकारचं फुल महादेवाला चालत नाही. महादेवाला फक्त पांढरी जी फुलं आहेत तीच चालतात. यानंतर आहे शंखाने महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक चालत नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की काही लोक शंखाने अभिषेक घालतात, पण शंखचूड नावाच्या राक्षसाशी भोलेबाबांचं युद्ध झालेलं आहे, त्यामुळे शंखाने नाही का महादेवाचा अभिषेक चालत नाही. इतर कुठल्याही देवाला शंखाने अगदी जर आपण अभिषेक घातला तर ते परमपुण्य पावन मानलं जातं. भोलेनाथांच्या पिंडीवरती शंखाने अभिषेक चालत नाही. आणि या एवढ्या गोष्टी आहेत ज्या महादेवाला चालत नाही. सर्वात शेवटची आणि महत्वाची गोष्ट, आपण काय करतो, हळदी कुंकू सुद्धा महादेवाच्या पिंडीवरती समर्पित करतो, पण महादेवाच्या पिंडीला हळदी कुंकू दोन्हीही चालत नाही. जे लाल चंदन आहे नाही का ते समर्पित केलं जातं, पण हळदी कुंकू महादेवाच्या पिंडीला वाहू नये असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. एवढे नियम पाळून भगवान भोलेनाथाची आपण जर या महिन्यामध्ये सेवा केली तर माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांची दोघांचीही कृपा आपल्यावर होणार आहे. म्हणून श्रावण महिनाभर भोलेनाथांची सेवा करा आणि त्यांची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.